वारंवार पोलीस भरतीला विचारण्यात आलेला प्रश्न व्यवस्थित लक्ष देऊन बघा. सचिन, सेहवाग, धोनी यांनी मिळून दोनशे अठ्ठावीस धावा काढल्या, पण सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या व धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या. तर सचिनने किती धावा केल्या सांगा. आता पहिलं काय करायचं बघा, दोघांचं सचिन, सेहवाग व धोनी यांनी मिळून दोनशे अठ्ठावीस काढल्या. सेहवागनं धोनीपेक्षा बारा धावा जास्त काढल्या. धोनीपेक्षा म्हणले त्याच्यामुळं आपण धोनीला मानायचा एक्स धावा. त्याच्यानंतर सेहवागने बारा धावा जास्त काढल्या धोनीपेक्षा म्हणून एक्स अधिक बारा. आणि सचिनने किंवा धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी काढल्या. मग धोनीने जर नऊ कमी काढल्या तर सचिनने धोनीपेक्षा नऊ धावा जास्त काढल्या, म्हणून सचिनच्या धावा एक्स अधिक नऊ. संपला क्वेश्चन. एक दोन तीन सगळ्याची बेरीज तीन एक्स अधिक नऊ आणि बारा, बारा अधिक आठ वीस आणि एक एकवीस is equal to total धावा होत्या दोनशे अठ्ठावीस. हे अधिक वालं पलीकडे गेलं, वजा झालं. मग तीन एक्स is equal to आठातनं एक गेला सात, दोनातनं दोन गेला शून्य आणि दोनाला दोन, तीन एक तीन, तीन सक अठरा, उरला दोन सात, तीन नऊ सत्तावीस. एक्स ची किंमत आली एकोणसत्तर, म्हणजेच धोनीनं धावा काढल्या एकोणसत्तर. एकोणसत्तर अधिक बारा, एकोणसत्तर एक सत्तर दहा ऐंशी एक एक्क्याऐंशी, सेहवागनं काढले एक्क्याऐंशी आणि सचिन एकोणसत्तर अधिक हा नऊ सेवन्टी एट. मला विचारले सचिनच्या धावा, पर्याय नंबर चार सेवन्टी एट म्हणजेच अठ्याहत्तर.